या मोर्चामध्ये जे सहभागी झाले त्यांचे सर्वजणचे जे एकदा सगळ्यांचे आभार आहे. आणि आमची एकच ही मागणी आहे की आम्ही हे जी आम्हाला जी भोगायची पाळी आली, आम्हाला जे मारहाण झाली, ह्या आरोपीला कडक शासन झालं पाहिजे, अशी कुणाचीही वेळ येऊ नये याच्याकरतानी सगळं प्रशासनाने याच्यावर चांगल्या पद्धतीने लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांना कडक सगळे आरोपी जेवढे बी तेवढे आरोपी त्या आरोपीला कडक शासन झालं पाहिजे आणि कुठेही वन्य प्राण्याची किंवा कुठल्याही अशा जंगल प्राण्याची हत्या झाली नाही पाहिजे, एवढी आमची प्रशासनाकडे विनंती आहे. आणि माई जंगलात राहतोय मी, मी एकटी वस्ती आहे माझी, मला संरक्षण हे मिळालंच पाहिजे. सगळ्याकून मला शासनाने माझी एवढी नम्र विनंती माझी ऐकली पाहिजे. मी रात्रीच्याला मला झोप येत नाही, त्याच्यामुळं आम्हाला तेवढं सहकार्य प्रशासनाने करावा. आमची याच्यामध्ये कुठलीही मागणी नाही, कुठलं काही नाही, फक्त आमचं कुटुंब भयभीत झालं आहे आणि माझ्यावर जो अन्याय झाला आहे या अन्यायाला कुठंतरी वाचा फुटावा आणि असे कृत्य कुणी करू नये याच्याकरतानी हा जे समुदाय जमलेला आहे हे फक्त माझ्यावर अन्याय झाला आहे म्हणून माझ्याकडे पाहून हे सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील लोक जे आलेत यांचे मी आभारी आहे.